या कोल्हापुराच्या मनात काय चालू आहे हे तुलाच माहित बघ अंबाबाई. इथं कोणाची सत्ता येतीये कोणाची जातीये हे आमच्यासारख्याला तर अजिबात कळत नाही बघ. तरी तुला सांगतो इथे लई दिवस झाले आलोय म्या, पण कशाचा कशालाच मेळ लागना ग. हे बघ आली की नाही आता समधी जण, हे तर मलाच काय माहित नाही, यासनी काय सांगणार आहे मी. तर तूच जे आहे ते बाई म्हणजे झालं. बर नाही येतो बघून काय म्हणतायत ते. हा
अरे तेरा दूध बहुत चलता है रे मुन्ना,
तेरा टोल बहुत चलता है बंटी,
भूल गया क्या पिछले बार क्या हुआ था?
फिर भी आज मैं दिल्ली में हूँ और तू गली में है बंटी.
अरे मुन्ना, चश्मा उतार के देख जरा, इस बार भी मैं ही तुझे हराऊंगा.
चश्मा तो तेरा उतरेगा बंटी, क्योंकि मुन्ना एक गलती सिर्फ एक ही बार करता है.
पाहुण हे काय चाललं होतं?
कोल्हापुरात नवीन दिसतंय सर.
वय वय नवीनच आहे की, पण हे काय चाललं होतं?
अहो त्याचं काय आहे, लढाई गल्लीतली असू द्या नाही तर दिल्लीतली, कोल्हापुरामध्ये एकच सिनेमा चालतो,
हम्म हम्म कोणता?
तो या दोन पैलवानातच,
होय का?
या बंटी पैलवानात आणि या मुन्ना पैलवानात.
बर
खाता काय
नग नग आपला हाय.
पुण्यावर आलाय काय?
नाही नाही इथलंच आपलं बाजूचं गाव आपलं.
मर्दराव, असं लहान मुलासारखं रडून कसं चालेल?
पण काकासाहेब, अहो आमच्याकडं कोल्हापूरचं घर आहे ना.
होतं.
होत?
तुमच्याकडं कोल्हापूरकडनं लढायला कोणी आहे का?
हो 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 आहे की, आ- आहे तो एक आहे. हा.
कोण आहे?
अहो तो नाही का, अ, व- थांबा, सामनाकरांना फोनच लावून सांगतो.
राहू द्या, माझं थोरल्या राजांशी बोलणं झालंय आणि ते तयार आहेत, फक्त चिन्हाचं सांगतो म्हणले.
अहो ब-
हा बघा, त्यांचाच फोन आलाय बघा. हॅलो.
हॅलो. हां काकासाहेब, तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला ना त्याबद्दल आम्ही फार आभारी आहोत. पण आम्ही फक्त जी टीम पूर्ण असेल ना त्याच टीमकडनं खेळणार. <laughs> चला ठेवू का?
Yes yes,
हां, तब्येतीची काळजी घ्या फक्त.
winner winner chicken dinner. तुम्ही म्हणलेलात ना जीत नाही सकते म्हणून, बघा अठरा किल्स केल्यात, अठरा. इन्स्टाला टाकतो मस्त.
अहो ग्रेसबाई, तुम्ही निदान कोणी फोनवर बोलत असताना निदान आवाज तरी करू नका. तुमच्याच भल्याचं चाललं होतं. थोरल्या राजांचा फोन होता, ते तुमच्या कोल्हापूरकडनं लढायला तयार आहेत.
कमाल. अं, एक काम करा, अं, त्यांना म्हणा मी इन्व्हाइट पाठवतो, मला डायरेक्ट पोचिंगीतच भेटा म्हणून. हिथं आलो, अंबाबाईचं दर्शन घेतलं, ज्योतिबांचं दर्शन घेतलं, शहरात फिर फिर फिरलो, पण एक कळलं नाही कोणा ते कोल्हापूरच्या घरासाठीची लढाई. तर असो, एक मात्र कळलं की हितला मतदार सुज्ञ आहे, त्यामुळे मला कसलीच चिंता नाही. पण दोनच गोष्टी सांगतो. पहिलं म्हणजे मतदान करा आणि लोकशाही बळकट करा, आणि दुसरं जरा पर्सनल आहे, म्हणजे आपलं पिल्लू, म्हणजे आपलं चॅनल हो, त्याला सबस्क्राईब करा, त्याचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास कमेंट करून आपला प्रतिसाद कळवा. चला येतो मंडळी.